You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, एटीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत.
ahmednagar पोलिसांच्या ताफ्यात पंचेचाळीस चार चाकी तर त्रेसष्ट दुचाकींचा समावेश. पालकमंत्र्यांच्या हस्ते वाहनांचे वितरण. ahmednagar जिल्ह्याचे पालकमंत्री तथा महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या प्रयत्नातून ahmednagar जिल्ह्यातील पोलिसांच्या ताफ्यात तब्बल पंचेचाळीस चार चाकी आणि त्रेसष्ट दुचाकींचा समावेश करण्यात आलाय. याप्रसंगी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, आय जी दत्तात्रय कराळे आणि पोलीस अधीक्षक राकेश ओला उपस्थित होते. तर पोलीस मुख्यालय, अप्पू हत्ती चौक, पत्रकार चौक, प्रेमदान चौक, प्रोफेसर कॉलनी, भिस्तबाग चौक, एकविरा चौक, श्रीराम चौक, गुलमोहर पोलीस चौकी, सुरभी हॉस्पिटल, डीएसपी चौक, कोठला स्टँड, फ्लायओव्हरच्या वरून शिल्पा गार्डन, कायनेटिक चौक, मल्हार चौक, सक्कर चौक, नवीन टिळक रोड मार्गे अमरधाम, नेप्ती नाका, Delhi gate, police parade ground सदर रूटवरून शंभर पोलीस वाहन संचालन करण्यात आले. Bureau report, A T V news, Ahmednagar.